मित्रांनो, सध्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे, पण आपल्या या महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीस मध्ये मुलींसाठी सुद्धा एक चांगली योजना आलेली आहे. या योजनेचा लाभ प्रत्येक मुलींच्या वडिलांनी घ्यायला पाहिजे जे या योजनेमध्ये पात्र असतील आणि त्या योजनेविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, राज्यामध्ये मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. हा त्याचा जी आर आहे. हा जी आर जो आहे तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला प्रकाशित झाला आणि ही योजना आणखी सुद्धा चालू आहे. सगळे जे पात्र असतील त्या सगळ्या मुलींचे पालक जे आहेत ते या योजनेमध्ये अर्ज करू शकणार आहेत. त्याची पद्धत काय, कशा पद्धतीने करायचं याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इथे तुम्ही बघाल तर मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस हे, अ, शासन निर्णय निघाला होता त्यावेळेसचा हा जी आर आहे, अ, त्यावेळेसची ही माहिती आहे. तर इथं तुम्ही पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान होतं, अ, एक लाख एक हजार रुपये आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येणार होते. तर अशा पद्धतीचा हा जी आर आहे. याच्यामध्ये या योजनेचे जे उद्दिष्ट सांगितलेले, मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणं, मुलीच्या शिक्षणास चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं आणि बालविवाह रोखणं, कुपोषण कमी करणे आणि शाळाबाह्य मुलीचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहन देणे. तर या योजनेअंतर्गत ज्या अटी शर्ती आहेत त्याच्या, अ, त्याची माहिती आपण खाली बघणारच आहोत. त्याच्या अगोदर मुलींना हे पैसे कशा पद्धतीने मिळणार आहेत ते बघा. मुलीच्या जन्मानंतर पहिले पाच हजार रुपये मिळणार आहेत. इयत्ता पहिलीला सहा हजार रुपये, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये दिले जाणार आहेत, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये एवढी रोख रक्कम मिळणार आहे. असे एकूण एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम दिली जाणार आहे. याच्यामध्ये अटी शर्ती काय आहेत तर ही योजना पिवळ्या व केसरी शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये, अ, ज्या एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या दोन मुलींना रा-, लागू राहणार आहे. एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीलाच फक्त हे लागू राहील.
पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य राहील. ह्या अटी इथे दिलेल्या आहेत. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक राहणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील, म्हणजे लागू राहील. मात्र माता पित्याने नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक असेल. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. लाभार्थ्याचं बँक खातं महाराष्ट्र राज्यात असणं आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावं. ह्या अटी आणि शर्ती या योजनेत ठेवलेल्या आहेत. याच्यासाठी कागदपत्र काय आहेत तर लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थ्याचा आधार कार्ड, पालकाचा आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड पिवळ्या अथवा केशरी असेल तरी चालेल, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला तुम्हाला सोबत जोडायचा आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेची बोनाफाईड तुम्हाला जोडायची आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणं आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबतचं लाभार्थ्याचं स्वयं घोषणापत्र इथं देणं गरजेचं आहे. मुलीचे अठरा वर्ष पूर्ण झाले की तिला जे पंच्याहत्तर हजार मिळणार आहेत त्यावेळेस ती अविवाहित असणं आवश्यक आहे. याची कार्यपद्धती कशी असेल तर याचा जो अर्ज आहे विहित नमुन्यात तुम्हाला सादर करायचा आहे. हा अर्ज तुम्ही राज्यातील प्रत्येक ग्रामीण नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, विभागीय आयुक्त महिला बाल विकास यांच्या कार्यालयात उपलब्ध असतील. अंगणवाडी सेविकेने संबंधित लाभार्थ्याकडून अर्ज भरून घ्यायचा आहे आणि गरजेप्रमाणे लाभार्थ्यास अर्ज भरण्यास मदत करायची आहे आणि सदर अर्ज अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांच्याकडे सादर करायचा आहे. हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जे जिल्हा परिषदेमध्ये जाईल त्याची मंजुरी येईल, त्याची यादी तयार होईल आणि त्यानुसार लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. याच्या वेगवेगळ्या फॉर्मची ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी सुद्धा करता येणार आहे. लेक लाडकी या योजनेअंतर्गत लाभ देण्याकरिता पोर्टलवर लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षकाने करायची आहे. आपल्याला ती करता येणार नाही, त्याच्यामुळे ही नोंदणी जी आहे ऑनलाईन पद्धतीनेच होईल. याच्यामध्ये अर्जाचा नमुना खाली दिलेला आहे, तो अर्जाचा नमुना इथं तुम्ही पाहू शकता. हा वैयक्तिक माहिती आहे. हे फॉर्म लेक लाडकी योजना अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र हे सगळ्या जे हप्ते आहेत त्याच्यासाठी तुम्हाला लागू राहणार आहे. एकदा तुम्हाला हा फॉर्म मिळाला की प्रत्येक हप्त्यासाठी तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे. याच्यात ही सगळी माहिती महत्त्वाची आहे. लाभार्थीचे नाव, याच्या आधार क्रमांक, त्याच्यानंतर लाभार्थ्याच्या पालकांचे म्हणजे आई वडील यांचे नाव, त्यांचा आधार क्रमांक, भ्रमणध्वनी म्हणजे mobile number, email I D आणि आधार कार्डची सोबत झेरॉक्स जी आहे सोबत जोडायची आहे. तुम्हाला इथं सध्याच्या निवासाचा पत्ता म्हणजे सध्या जिथं राहत आहे तो पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, या योजनेचा फॉर्म भरते वेळेस जिवंत अपत्याची संख्या किती आहे ध्यानात ठेवा. तुम्हाला दोन पेक्षा कमी अपत्य असणं गरजेचं आहे. दोन पेक्षा जास्त असतील तर त्याच्यातले फक्त तुमच्या दोन मुलींना लाभ मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला बँक खात्याचा तपशील जोडायचा आहे. याच्यामध्ये बँकेचा खाते क्रमांक, बँकेचा I F S code, त्याच्यानंतर बँकेचं शाखेचे नाव आणि बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे की नाही याची माहिती द्यायची आहे. तुम्ही कोणत्या टप्प्यासाठी अर्ज करता तिथे टिक करायचा आहे. पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता ज्यासाठी तुम्ही अर्ज करणार आहात तिथं टिक करायचं आहे. त्यानंतर हे प्रमाणीकरण तुम्हाला द्यायचं आहे. मी याद्वारे प्रमाणित करतो की वरील प्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य, परिपूर्ण आणि अचूक आहे व खोटी माहिती आढळून आल्यास त्यास मी स्वतः सर्वस्वी जबाबदार राहील. याच्यानंतर लाभार्थी पालक यांची स्वाक्षरी किंवा डाव्या हाताचा अंगठा निशाणी तिथे द्यायची, इथं तारीख टाकायची आहे आणि इथं ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे. अर्जासोबत जी कागदपत्र जोडायची आहेत वर पण आपण बघितलेली आहेत, हीच कागदपत्र तुम्हाला अर्ज करते वेळेस जोडायचे आहे. बाकी मग अंगणवाडी सेविकांनी जी माहिती भरायची आहे ते अंगणवाडी सेविका भरतील, तुम्हाला ही माहिती भरायची गरज राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. याच्यात काय अडचण येत असेल तर ते पण कमेंट करा, तुम्हाला त्याच्यावर पण आम्ही सोल्युशन देऊ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.